त्याचे नाव आहे लोकमान्य टिळक व्यक्ती व कार्य. भारतातील सद्गुणांचा एकत्रित समुदाय म्हणजे लोकमान्य टिळक. महाराष्ट्रात बुलंद तो स्वातंत्र्य संग्रामातील धगधगता निखारा, खगोलतज्ञ, विज्ञानतज्ञ, राजकीय तत्वज्ञ, पत्रकार, संपादक, लेखक, वक्ते आणि स्वातंत्र्य सैनिक अशी त्यांची ओळख. म्हणून त्यांचा उल्लेख लोकमान्य या उपाधीने केला जातो. आणि या तेजस्वी सूर्याचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. वडिलांचे नाव गंगाधर पंत. शिक्षण ढकले म्हणून डेपोत कामाला होते. त्यांनी त्यांच्या मुलाचे नाव ठेवले होते केशव, पण त्यांच्या आई त्यांना लाडाने बाळ असे म्हणत. म्हणून लोकमान्य टिळक जरी मोठे झाले तरी ते त्यांच्यासाठी बाळच राहिले. 1857ची क्रांती अयशस्वी झाल्यामुळे भारताच्या जनतेमध्ये एक निराशेचे सावट पसरले आणि इथे ब्रिटिशांचे सरकार त्यांची वागणूक खूपच क्रूर होत चालली होती. म्हणून लोकमान्य टिळकांनी जनतेला ठणकावून सांगणारा नारा दिला की स्वराज्य स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच. या नाऱ्याने भारताच्या जनतेला नवं चैतन्य देऊन गेली. नंतर गाठीच्या प्लेगची साथ आली. उंदीर नष्ट करण्यासाठी पुण्यामध्ये फवारणी मोहीम सुरू केली, पण पुणेकर या मोहिमेस नकार देत होते. तरी पण ब्रिटिश अधिकारी घरामध्ये घुसून घुसून फवारणी करू लागले. या गोष्टीवरून टिळकांचा खूप संताप झाला आणि या गोष्टीवरती टिळकांनी कडाडून विरोध केला की सरकारचे डोके ठिकाणावर आहे का, असा वृत्तपत्रातून अग्रलेख आला. ते नेहमी म्हणायचे, स्वदेश, स्वराज्य, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षण हे चार शब्द टिळकांनी लोकांना शिकवले आणि लोकांनी या चार शब्दांचा शस्त्रासारखा उपयोग केला. स्वदेशाविषयी प्रेम आणि पारतंत्र्याविषयी असंतोष हे टिळकांनीच निर्माण केले. हे टिळकांनीच निर्माण केले. टिळकांनीच निर्माण. आणि 1 ऑगस्ट 1920 रोजी हा तेजस्वी सूर्य मावळला. आजन्म सेवेत दंग असलेला भारताचा सुपुत्र आपल्या सर्वांना सोडून गेला. त्यांचे विचार आपल्या आचरणात आणणे हे आपले काम आहे. जाता जाता एवढेच म्हणू इच्छितो की छाताडावरती यौवनाचे लावले तरफ, छाताडावरती यौवनाचे लावले तरफ, नजरेमध्ये नजर रोखली आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना, काळीज काढून देताना. धन्यवाद.
अरे वा.